या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतील शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी खासदार म्हाडाचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांचे बंधू आणि भैरवनाथ पतसंस्थेचे आदरणीय खंडेराव तात्या आढळराव पाटलांना विनंती राहील. तत्पूर्वी पारगावचे माजी उपसरपंच भानुदासजी भागडे, रंगनाथजी शिंदे, विलास शेठ थोरात, सुभाष शेठ थोरात, शिवाजी शिंदे, ज्ञानेश्वर माऊली शेठ येरंडे, वेळेश्वर पायदिंडी सोहळ्याचे सचिव आणि फक्कडदादा शिंदे या सर्वांच्या वतीने श्रद्धांजली प्राप्त.
आज या ठिकाणी कैलासवासी नाथा सेठ भीमाजी सावंत पाटील यांच्या पुण्यस्मरणार्थ आपण आज आयोजित केलेला भव्यदिव्य असा हा सोहळा. खरं पाहिलं तर या ठिकाणी अनेक वक्त्यांची भाषणं झाली. आता माझ्यानंतर प्रोटोकॉलप्रमाणे चेअरमन बोलल्यानंतर मी बोलणं योग्य वाटत नाही. खरं कसं असतं तर तुम्ही जरा थोडं कातळे साहेब प्रोटोकॉल चुकवला, त्यांनी श्रद्धांजली वाहिली काय मी वाहिली काय एकच आहे, कारण आता आपली युती झालेली आहे. तरी खरं सांगायचं झालं ना तर आमचे नाथा शेठ तसं पाहिलं तर बाळासाहेब, भाऊसाहेब आणि रमेश शेठ ह्या दोघं बंधूंचं प्रेम जर पाहिलं तर तसं पाहिलं दादांवर फार प्रेम. मधल्या काळात जरा थोडा विरग झाला होता, पण तो आम्ही एकोप्याने परत आमचे काचोळे मामांना आम्ही जुळून आणला. काय तसं अनेक गोष्टी या भाऊसाहेबाकडून, कसा भोळा भाबडा रांगडा माणूस, मनामध्ये काही नाही. खरं पाहिलं तर तो आज जो एवढा मोठा उभा झालाय ना तर त्याला त्यांनी सांगावं भाऊसाहेब, मी बोलत नाही, वेळ घेत नाही, पण खरी परिस्थिती आहे. काचोळे साहेब त्या साक्षीदार आहेत. ह्या भाऊसाहेबाला एखाद्या आता चेअरमन बोलले राजगुरुनगर बँकेचे, एखादी कार्य जर कुठं महान करत असेल आणि त्या कार्यामध्ये जर समजा माणूस जर मोठा होत असेल, साधा गबाळा बोळा माणसाला कोण विचारित नाहीत, कपडे इपडे टाप असला आपला समाज विचारतो. तसं बाहुला पतसंस्थेमध्ये आर्थिक बाबीमध्ये बँकेमध्ये साधा सुद्धा माणूस गेला त्याला कोण विचारित नाही, तुझ्या का किती जमीन आहे ते विचारत नाहीत, व्यवहार कसे आहेत ते पाहत. आणि भाऊला काय करायचं मग भैरवनाथ पतसंस्थेमध्ये भाऊनी एखादी कर्ज फाईल टाकली का तिकडून काचोळे साहेबांचा फोन आला का तात्या तेवढी फोन कर, दादाला सांगायचं आणि भाऊचं कोटी 2 कोटीचं कर्ज पास करायचं. भाऊनी नंतर 10-10 12-12 कोटीचं कर्ज फेड केलं, तोपर्यंत भैरवनाथ शिवाय कुठे गेला नाही आणि दादा शिवाय कुठे गेला अशोकराव. आता सगळ्या बँका भाऊला उचली त्यात का त्याची पत वाढली भाऊची, आणि म्हणून ही पत वाढण्यासाठी काचोळे भाऊ आणि आमचे महेश दादा त्याला साथीदार आहेत आणि आमचे विष्णू काका. भाऊनी जेवढ्या मैत्री जुळवल्या, ज्या रमेश शेटनीची मित्रत्वाचं नातं जोडलं ह्या कुटुंबाशी, आणि म्हणून सावंत पाटील म्हणजे सावरून घेणारे हे सावंत पाटील घराणं, आणि त्याचबरोबर न ढाळणारे आढळराव पाटील घराणं, अशा दोन्ही घरांचा योग संयोग आहे. आणि आमची चुलती सुद्धा या सावंत पाटलांचीच आहे. आणि म्हणून भाऊसाहेब नेहमी म्हणायचा, 25 वर्ष तुमच्याबरोबर घासली आणि माझ्या बापाच्या दसमतीला तुम्हाला येता आलं नाही. मी म्हणलं भाऊ तू राहणार, मी तुझ्या पुण्यस्मरणाच्या वडिलांच्या वेळी येतो, कारण मुंबईला गेलो होतो, कार्यक्रम होता. तसा भोळा रांगडा, मनात काही नाही, निष्कपटी माणूस. आणि म्हणून मी या दादांना आमच्या आढळराव पाटील परिवाराच्या वतीनं आणि त्याचप्रमाणे आपल्या शिरूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार आणि आपल्या राज्याचे सहकार मंत्री माननीय दिलीपराव वळसे पाटील आणि आमच्या तमाम माझ्याबरोबर आले आमचे भैरवनाथ पतसंस्थेचे भिका बोकड असतील, महेशदादा असतील, काशीनाथ असतील, निवृत्ती आढळराव असतील, सर्वांच्या वतीनं आणि ज्यांना वेळ मिळाला नाही सर्वांच्या वतीनं मी ह्या दादांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.